नमस्कार, मी गणेश कडलग. आपले Maharashtra News Live 24, आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
स्वाभिमानी रिपब्लिकन महासभा महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने शिरोली येथे भव्य संयुक्त जयंती सोहळा संपन्न. स्वाभिमानी रिपब्लिकन महासभा महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने शिरोली, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे आयोजित भव्य संयुक्त जयंती महोत्सवाच्या निमित्त सुरुवातीला लेझिम पथकाचा सांस्कृतिक कार्यक्रमाने सुरुवात झाली. यामध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. शिवशाही ते लोकशाही या विषयावरती जाहीर परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी प्रसिद्ध शिवव्याख्याते संपत गारगोटे, जगदीश ओहोळ व ॲडव्होकेट साधनाताई बाजारे यांनी प्रबोधन केले. संभाजी गायकवाड यांच्या त्रिरत्न कला मंच यांच्या वतीने मी सावित्री बोलते या नाटकाचे सादरीकरण करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्यातून कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळेस सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, साहित्य, राजकीय, आरोग्य, पत्रकार व इतर अनेक क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. त्यात प्रामुख्याने समाजभूषण पुरस्काराने जाकीरभाई अन्सारी, प्राध्यापक अशोक अंकुश वंजारे, मंगेश वसंत सोनवणे, तानाजी वडवे, मिलिंद आझादे, डॉक्टर देवेंद्र ओव्हाळ, तानाजी वडवे, श्याम वाकोडे, मनोज खराबी, विक्रांत ओव्हाळ, तर आदर्श शिक्षक पुरस्कार निर्मला सावंत, सोनाली गवई, पत्रकार भूषण श्री मनोहर गोरगल्ले, श्री चंद्रकांत दत्तात्रय मांडेकर, श्री प्रभाकर जाधव, कर्तव्यदक्ष अधिकारी स्नेहल गुरव, प्रियंका गायकवाड, उद्योजक पुरस्कार निलेश राजाराम जेधे, सय्यद इनामदार, सुलताना सय्यद इनामदार, संभाजी गाडे, कैलास गवई, रामभाऊ कुसाळकर, सिद्धार्थ कांबळे, प्रशांत बाजीराव काचोळे, युवाभूषण मयूर दौंडकर, अक्षय कांबळे, मनोज खराबी, युवतीभूषण मोहिनी राक्षे, सुवर्णा राक्षे, सहकारभूषण सुनील सावंत यांना देण्यात आला. तसेच या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वाभिमानी रिपब्लिकन महासभेचे संस्थापक अध्यक्ष हरेशभाई देखणे हे होते. तसेच स्वाभिमानी रिपब्लिकन महासंघाचे ॲडव्होकेट रुपाली शिवशरण, संदीप साळुंके, दिलीप पालवे, मनोज सावंत, तुषार गायकवाड, निलेश ठाकूर, विकास शिंदे, सुरेखा पालवे, सारिका ओव्हाळ, सत्यवान शिंदे, बाळासाहेब मुजमुले, इम्रान शेख या सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आकाश बोंबले यांनी केले. प्रतिनिधी मनोहर गोरगल्ले, Maharashtra News Live 24. धन्यवाद.
कडे पावले वळलीच नाही आणि विद्येची देवता सावित्री अजून तिला कळलीच नाही. विद्येची देवता सावित्री अजून तिला कळलीच नाही. घरात तिच्या सजले आहे काल्पनिक देवीचे ठाण. घरात तिच्या सजले आहे काल्पनिक देवीचे ठाण, पण सावित्रीच्या
आवाज उठवून या देशामध्ये समता, प्रस्थापित न्यायाचं राज्य आणण्यासाठी प्रयत्न केले, त्या सर्व महामानवांना अभिवादन करून प्रथमतः आपल्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. जोरदार टाळ्या वाजवूयात आता, जोरदार टाळ्या वाजवूयात. चालू आहे का? आंबेडकरांचा. अरे रे, काय आवाज आहे! एक तास बोलेल मग आणि ते गेट बंद केले जाते आणि कोणाला बाहेर जाऊन दिलं जाणार नाही. बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज आला पाहिजे. हा आवाज आहे तुमच्या माझ्या बापाचा, हा आवाज आहे या महाराष्ट्राला, या देशाला आधुनिक बनवणाऱ्या महामानवाचा. बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. खऱ्या अर्थानं या संयुक्त जयंती महोत्सवाच्या निमित्तानं विचारपीठावरती उपस्थित सर्वच मान्यवर, माझ्या अगोदर ज्यांनी विचार व्यक्त केले, खऱ्या अर्थानं.
पुरोगामी चळवळ, पुरोगामी विचार, विवेकी विचार आपल्यामध्ये रुजवले आहेत आपण आधी आणि आपण तेच काम पुढे समाजामध्ये रुजवण्याचं करणार आहोत, करत आहोत आणि ते निरंतरपणे करणार आहोत. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम करताना आम्ही एक रिंगण नाट्य बसवलं होतं, सॉक्रेटिस वाया तुकाराम ते दाभोळकर. सॉक्रेटिसचं काय झालं?